सुनील धुमाळ नावाचा एक इसम आहे की जो मूळचा सातारा जिल्ह्यातील आहे आणि हा कोपैरखेरणे इथे राहतो तो काही काळ कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर सी बी आय विभागामध्ये ड्रायव्हर म्हणून कामास होता त्या तेनी जैस जा तो जा जा तर जैस तो जा त्या संधीचा फायदा घेऊन त्यांनी जास्त जो तो टर्मिनेट झाला तिथून म्हणजे जो कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर ते तिथून जास्त तो टर्मिनेट झाला त्यानंतर त्यांनी काही लोकांना मी सी बी आयचा अधिकारी आहे असं सांगून फसवणूक करण्यास सुरू केले त्यामध्ये एक प्रसाद गोरपडे म्हणून कसबा बावडा कोल्हापूरचा एक इसम आहे तो आणि त्याचा एक मैत्र जैन या दोघांना त्यांनी आपल्या इथं जे बचत भवन कार्यालय आहे सी बी डीमध्ये तिथे त्यांना ते भेटला आणि त्यांना सांगितलं की मी सी बी आयचा अधिकारी आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा गाव इथे जी पाचशे एकर वन विभागाची जागा आहे ती वन विभागाची जागा मी तुम्हाला तुमच्या नावावर करून देतो असं त्यांना सांगून त्यांनी वन विभागाची एक बनावट एन ओ सी त्यांना दाखवली तसंच दिंडोशी कोर्टामधील एक त्यांनी त्या जमिनीच्या संदर्भातली एक ऑर्डर बनावट बनवली आणि ते दोन कागदपत्र त्यांना दाखवून त्यांचा विश्वास संपादन केला आणि त्यामध्ये जैन आणि गोरपडे यांच्याकडून जवळजवळ त्यांनी ऐंशी लाखाची रक्कम घेतली आणि त्यांची फसवणूक केली कारण तो सी बी आयचा कुठलाही कर्मचारी नसताना तसंच फॉरेस्ट डिपार्टमेंटशी त्याचं कोणतंही कनेक्शन नसताना त्यांनी मी सी बी आयचा अधिकारी आहे आणि वन विभागाची जमीन तुम्हाला हस्तांतरित करून देतो असं सांगून त्यांची फसवणूक केलेली आहे